The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
कुंडलचे सर्जेराव पापा पवार यांच्या पत्नी आनंदीबाई पवार यांचं निधन, गावात शोककळा. पलूस तालुक्यातील कुंडल येथील काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि पलूस तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष सर्जेराव खाशेराव पवार उर्फ पापा यांच्या सुविद्य पत्नी सौ आनंदीबाई सर्जेराव पवार यांचं आज बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी अल्पशा आजारानं आकस्मिक निधन झालंय. सर्जेराव पवार हे समाजकार्यात नेहमी अग्रेसर असून गावातील सर्व दुःख दुःखद प्रसंगी मदतीसाठी तत्पर असतात. पापा म्हणून ओळख असलेल्या या समाजसेवकांच्या पत्नीच्या निधनाने संपूर्ण कुंडल गावावर शोककळा पसरली आहे. संध्याकाळी पार्थिव घरी आणल्यानंतर पवार कुटुंबाच्या निवासस्थानी नागरिक, नातेवाईक, माता भगिनींनी अंत्यदर्शनासाठी गर्दी केली होती. अनेकांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. आनंदीबाई पवार यांच्या पार्थिवावर बुधवारी रात्री साडेसात ते आठच्या दरम्यान कुंडल येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. गावातील प्रत्येकाने पवार कुटुंबाच्या दुःखात सहभागी होत सहवेदना व्यक्त केल्या आहेत.